OBC नेते Laxman Hake यांची एक वादग्रस्त ऑडिओ क्लिप आता समोर आली आहे. या क्लिपमध्ये तरुण Laxman Hake यांना पैसे देण्याबाबत विचारणा करत असतात आणि त्यांच्या UPI आणि अकाउंट नंबर मागतोय. तर हाके हे आपले अकाउंट नसल्याचं सांगत आपण प्रत्यक्ष भेटू असं सांगतायत. आपण पाहू शकतो ही खरं तर मोठी अपडेट म्हणावी लागेल. पैसे खात्यावर घेत नाही असं Laxman Hake स्वतः बोलतायत आणि ही ऑडिओ क्लिप सध्या समोर आली आहे. Laxman Hake यांची ऑडिओ क्लिप आहे. आपण प्रत्यक्ष भेटू असं त्या समोरच्या तरुणाला सांगतायत. पैसे खात्यावर घेत नाहीत, माझं बँक खातं नाही, मित्राचा UPI number देतो असं Laxman Hake म्हणतात. Laxman Hake नेमकं काय म्हणालेत ऐकूयात या ऑडिओ क्लिपमधून.
तुमच्या संघर्षामुळे आज यश बघायला मिळतंय. तर मग काय आम्ही विचार केला की बाबा तुम्हाला काहीतरी मानधन द्यावं, तुम्ही एवढं आपल्यासाठी पळताय.
काय देताय हो मानधन दादा? कुठलं गाव?
अकलूज.
काय देताय मानधन सांगा.
नाही मग म्हणलं काय तर तुम्हाला कधी समोर कुठं भेट झाली तर मग काय एवढं समाजासाठी पळताय तर कसं रोज गाडीसाठी तेल लागतं, पेट्रोल लागतं, तर काहीतरी द्यावं तुम्हाला. मग कॅश स्वरूपात द्यायचं का मग गुगल पे फोन पे करायचं कसं?
धन्यवाद दादा, भेटल्यावर द्या.
कसं आहे मग तुमचा गुगल पे फोन पे नंबर असेल तर डायरेक्ट त्याला UPI पण आपल्याला करता येईल.
नाही राहू द्या, मी तिकडं अकलूज परिसरात आलो तर आपण भेटू.
हा, नाही तर हे भेटण्यापेक्षा तुम्हाला डायरेक्ट आम्ही UPI वर 1 लाखापर्यंतची अमाऊंट जाते की डायरेक्ट. तुम्ही कधी यायचा काय, आम्ही पण बाहेर पुण्याला असतो.
मग पुण्यातच आहे की मग मी राहायला कुठल्या एरियात राहताय?
पुण्यात कोथरूडला आहे. तुमचा UPI number असेल तर
पाठवतो एक मिनिट. हे माझा मित्र आहे, ड्रायव्हर आहे, त्याचा अकाउंट नंबर दिलाय तुम्हाला.
हा हा बरं बरं बरं.
हं?
तुम्ही एवढं समाजासाठी काम करताय, आपले भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करतेत.
काय करता आपण?
हा, भुजबळ साहेब पण तुम्हाला सहकार्य करते.
काय करताय? काय करताय?
तुम्ही असं मस्तपैकी लोकांकडनं पैसे बिशे घेताय, सुपाऱ्या घेऊन दुसऱ्याचं बोलताय, लाज कशी वाटत नाही हो लक्ष्मण सर तुम्हाला? जनाच्या मानाच्या समाजाच्या विरोधात तुम्ही भडकताय, एवढं जरांगेला बोलताय, सुपाऱ्या घेताय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.